Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. मतदारसंघामध्ये विकास दिसत नसेल तर दृष्टी चेक करून घ्यावी, नाईक निंबाळकर. मोहिते यांना दृष्टीबाधा झालेली असेल. देशातील सर्वाधिक कामे केलेल्या मतदारसंघामधला माढा मतदारसंघ आहे. ज्या लोकांना विकास दिसत नाही अशा लोकांवर सर्वार्थाने उपचार करायला पाहिजे. सर्वाधिक विकास झालेल्या मतदारसंघामध्ये विकास दिसत नसेल तर दृष्टी चेक करून घ्यावी. कृष्णा भीमा स्थिरीकरण नावाची योजना गुंडाळली आहे, हे केवळ कागदी नाचवत आहेत, अशी टीका रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर केली आहे. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा भाजप जिल्हा सरचिटणीस गणेशभाऊ चिवटे आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
निवडला त्यांनी म्हणजे कोणत्याच प्रकारे माढा लोकसभेचा विकास न केल्यामुळे आम्हाला जनतेसाठी या ठिकाणी निवडणुकीत उभा उतरावं लागलेलं आहे.
मला वाटते त्यांच्या दृष्टीबाधा झालेली असेल. देशातल्या सर्वाधिक कामं झालेल्या काही मतदारसंघामधला हा मतदारसंघ आहे आणि ज्या लोकांना विकास दिसत नाही अशा लोकांनाच्यावर सर्व अर्थाने उपचार करायला पाहिजे आणि त्यांनी आपले डॉक्टरकडे जाऊन ताबडतोब अपॉइंटमेंट घ्यायला पाहिजे. सर्वाधिक विकास झालेला आहे मतदारसंघामध्ये, यांना विकास दिसत नसेल तर त्यांनी आपापले दृष्टी चेक करून घ्यावी.
कृष्णा भीमा स्थिरीकरण या मग जे आपण सांगितलं त्याचं फ्लड डायव्हर्शन अशा प्रकारे नामकरण करून विजयदादांचं जे कामाचं श्रेय तुम्ही घेण्याचा प्रयत्न केला अशा एक प्रकारचा त्यांनी आरोप केला होता.
नाही, कृष्णा भीमा स्थिरीकरण नावाची योजना ही बसनात गुंडाळलेली आहे. हे केवळ कागद नाचवत आहेत, यांना त्यातलं काही काडीची अक्कल नाही आणि अशा ह्याच्यामध्ये या लोकांना नुसतं नकाशा दाखवून लोकांना गेले पन्नास वर्ष यांनी खेळवलेलं आहे. मला आपल्याला सांगायचं आहे की जे उमेदवार आहेत त्यांना ना टी एम सी कळत, ना पाणी कळत, पाणी येणार कुठनं कळत आणि अतिशय नॉलेजचा अभाव असणारी ही मंडळी केवळ गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या जीवावर, दादागिरीच्या जीवावर मतदारांना दबावात आणणारी मंडळी हे पाण्याच्या विषयावर काय बोलणार आहे? सर्व अर्थाने सिंचन प्रकल्प या मतदारसंघामधले पूर्ण झालेले आहेत आणि कृष्णा फ्लड डायव्हर्शन हा प्रकल्प जो की आपल्याला या खोऱ्या एका खोऱ्यातून पाणी दुसऱ्या खोऱ्यात वळवणं शक्य नसल्यामुळं केवळ पुराचे पाणी वळवण्यासाठी राज्य सरकारने त्याला परवानगी दिलेली आहे आणि यांचा ज्ञान आणि यांची जी उंची आहे यावरून दिसते की यांच्यापैकी कुणालाही त्या त्या बैठकीचं निमंत्रण सुद्धा राज्य सरकारने दिलं नव्हतं. केवळ हे स्वतःचा टिपकी मिळवण्यासाठी या मोठी मोठी नावं घेतात, यातली अक्कल शून्य असणारी मंडळी ती.
अ, उजनी धरणामध्ये विजयदादा असताना आठ टी एम सी पाणी वरील धरणात.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.